आई नीचे बैठी थी घर में.
बस बस, काढा व्हिडिओ काढा.
टेरेस बहुत छोटा है आपका फिर भी.
हम्म.
जैसे और लोगों का इतना बड़ा बड़ा टेरेस रहता है, आप लोगों का इतना बड़ा टेरेस नहीं है.
बस बस.
अरे हाँ, युट्यूबर ना.
हॅलो.
तर गाईस, हे आहेत आमचे फॅमिली डॉक्टर, पाटील डॉक्टर आणि हे सर्व दादा, हे पण डॉक्टर आहेत.
डॉक्टर.
बाबाला घेऊन येतो. हाईट वाढली आता, अकरावीला गेला ना?
कॉलेजला गेला मग आता.
अकरावीला गेला.
दगडूशेठ हलवाई, एक नंबर.
सौरभ.
भारी भारी एकदम.
फोटो निकालते.
मी तुझा फोटो मध्ये बघितला होता स्टेटसला तुझ्या.
दया, हे दया.
हा, बरोबर, छोटे.
कसं करू? क्रॉस में लू ऐसा मी करतो तुला.
बरं आहे ना?
काय?
जर पाहिजे असेल भजन तर मी ऍडजस्ट करतो. भक्ती हनुमानमध्ये भजन चालू आहे. हे बघा. बाबाचा होता. बाबा, तुम्ही खाली थांब.
चल चल, वर चल तू. त्याचं तेरे इसमें डाल, फिर निकाल देंगे.
हा, मग मी निघते रे.
एक मिनिट थांबा ना.
गाईस, तुम्ही इथं बघू शकता, इथं खूप सारं जेवण आहे. डाल, राईस, भाजी आहे.
ब्लॉग मध्ये टाकायला मला. ताई इकडं. टेरिसवर.
पिंटू.
ये. मस्त हे मुकुट मस्त लावले ना, तळ्यात लावून दिले का यो?
हो या.
भारी ना.
मस्त आलं ना मूर्ती.
पडू का पाया?
हो.
वॉर्निश मारायला सांगायला पाहिजे होतं आपण पहिला, समजलं का?
हम्म.
याच्यावर आहे ना दिनेशा.
तर गाईस, आता तुम्ही इथं बघू शकता, आता सगळेजण इथं वाल सोलत आहेत, उद्याची तयारी करत आहेत जेवणाची.
स्वतःचं नाव बदलून टाकेल. चला टेस्ट करूया.
ही बसलेले असेच. हे तिथं काय करतस का नाही काम? हा हा, चल चल. काय नाही केलं अजून.
उद्याच्या भाजीसाठी तयारी.
उद्या आप्पा बनवतील.
मीच बनवणार.
उद्या आप्पा बनवणार आहेत भाजी.
वालाचे आमटे.
उद्या आप्पा वाल्याचे आमटे बनवणार आहेत. उद्या आप्पाची रेसिपी येणार आहे.
आणि छोले.
छोले पण आहे.
हा, छोल्याची भाजी.
खाना घे.
दोघे दोघे इकडे. इकडे इकडे
पुढे या ना.
ना, या इकडे या.
शरद नाना, तुम्ही इथे इथे इथे.
डेकोरेशन मस्त केलं एकदम छोटा.
दंड मारायला पाहिजे मॅडम.
असं आहे का?
हो.
हा.
वापरले यंदा थर्माकोला नाही जमत.
अरे पण कसं नाही जमत नाही, पण ते थर्माकोल नाही वापरत. बसायचं बसायचं.
साहेब जरा
बरं आहे.
साहेब, शुभेच्छा देता का चॅनलला जरा?
हो.
ये प्रेम.
या.
चॅनलचं नाव सांग.
Prem Patil family.
Prem Patil कुटुंबीय सालाबादाप्रमाणे यावर्षी सुद्धा बाप्पाचं दर्शन घ्यायला येण्याचा योग मिळाला. आमचे लीलाधर काका यांच्याबरोबर पूर्ण बोनकोडे गावामध्ये दरवर्षाप्रमाणे आम्ही जात असतो. आज शरद भाऊ नेहमीच, म्हणजे बाबांचा काय, शरद भाऊंचा काय, सर्व एक कौटुंबिक वातावरणामध्ये नेहमीच आम्ही भेटत असतो. बाप्पाचं दर्शन दरवर्षी सालाबादाप्रमाणे येत असतो. तू लहान होता तेव्हापासून आम्ही येतोय. आता तू मोठा झाला, चॅनल चालू केला तेव्हापासून तरी पण येतोय आणि अजून मोठा हो अशी शुभेच्छा आहे बाप्पाचरणी आणि सुख समृद्धी नांदो अशी ईश्वराकडे प्रार्थना.
बाबा पाया नको पडू बस.
नानाच्या पण घे.
या बसाय ना या.
गुलाबराव या.
गुलाबराव खुर्ची घ्या ती.
या ना इकडे.
सोबत बस रे.
नाही नाही, गुलाबरावांची पायाचं व्यवस्थित काय
स्मृती पेनवर आणलं यावेळी फडकेने आम्हाला जरा हे केलं.
सांगा होते ना.
तुम्ही अगोदर सांगितलं बरं आहे ना, नाही तर आपण आपला बदलापूरला कसं झालेलं ना कल्याणला एक दिवस अगोदर एक दिवस अगोदर पडूनच गेला.
बदलापूर गायबच झाला, तो गायबच झाला.
एक दिवस अगोदर गेला तो.
बरा गेला तो नाही तर.
राजीव भाऊ प्रसाद घ्या.
नसतं नाही तर त्याचा गणपती बाप्पा गेला असता. शरद भाऊ.
प्रसाद प्रसाद घ्या थांबा.
त्यांना बोलले मी, चला आपण रिक्षात जाऊ. नाही.
हा मस्त, बरं आहेस ना तू बाबा?
तर आता आम्ही आलेलो आता कर दर्शन घ्यायला गणपती बाप्पाचे. चला आता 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 आतमध्ये जाऊया.
दहा दिवस हॅलो, गणपती बाप्पाला कधी येशील? जाय बाय का? बाय. जातो ना.
वरती चल जेवायला.
जा, जेवून आलो मी.
मग बापू जेवले.
दादा पाय पड, पाय पड.
मामा घे.
अंदर बाहेर, अंदर बाहेर, अंदर बाहेर पाचशे.
ए बाबा, ओरडशीत जा, पाचशे रुपये अंदर बाहेर.
वैभव शेट येतं हे.
ऋषिक अरे ऋषभ अगरबत्ती लाव.
सर सर
या या सरचे स्वागत. चला भारी पडते ना.
वैष्णोदेवीला आलोय. हा वैष्णोदेवीला आलोय.
या शेड या. म्हणजे काय, गणपती बाबा हमरापूरवरून आणला
हा आता पुढच्या वर्षी मातीच्या
गणपती बाप्पा. ब्लॉग मध्ये काय साहेबांना
ब्लॉग बनवतो
म्हणजे काय, या तुमचा फोटो इंस्टाग्राम किती रे भाई या शेड मग त्याचे त्याचे ए आई आई ए आई वैभव शेठ, ए वैभव शेठ पण सगळे
माझ्या नाही हाय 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 नाही. हा सबस्क्रिप्शन किती
झाल्यात आता दीड दोन हजार झाले. बसा, सगळ्यांचे अधिष्ठान आहे.
सगळे व्हेज
नाही नाही असं नाही, व्हेज बीज नाही, आता तिथं काय
ना.
वेगवेगळे राहतात.
नाही नाही, आता गावात घेतले बांधायला, मोठा घर घेतलेला.
तो जुना घर होता तो,
हा
हा, तो ते बांधतात.
खाली डेअरी होती तोच ना.
हा
हा, डेअरी.
हा, तो बांधायला घेतलाय.
ते झाला, तो बांधायला घेतलाय. ते झा त्या तिथे ठेवलंय मग पिंपल ठेवलंय.
मला बोलला तो, पण मला काही तेवढं समजलं ना. फोन केला दिवशी मला.
असं केलेला.
शेठ या बघा,
मस्त.
वरती दोन बेडरूम आहेत, डुप्लेक्स केलंय, डुप्लेक्स.
हा जिना कशाला तसं पण जिना होताच ना.
बसा. नाही नाही, हा माझ्यासाठी बेड, म्हणजे वरती बेडरूम मध्ये जायला.
पैसे आहे मस्त आहे.
हो रे, बघ बाबा गरीबांना.
थांबा थांबा. गाईस, आता तुम्ही जसं इथं बघू शकता, इथं सगळे आमचे बोनकोडे गावातली गँग आहे. या मला खूपच भारी वाटला,
सो पहिल्यांदा एवढा तला झाला आहे आपला यावर्षी. सो पूर्ण लोक आपल्या गावातली आहेत. तर विसर्जन कसा वाटला बाकी जागेपेक्षा इकडे?
खूपच भारी.
आवडला तुला? सगळ्यांना सांग आपल्या गावाचा तला झाला आहे आणि आपण कुठल्या पद्धतीने गणपती विसर्जन करतो. आता सगळे आपली गावातलीच पोरं येतं, बाकी कोणच बाहेरचं नाही. आणि असंच दरवर्षी विसर्जन होईल. ओके. आणि गणपती बाप.
आवाज येतोय.
बोनकोडे गावाच्या तलाव आहे, त्याच्यामध्ये दोन
हे जे बोनकोडे तलाव झालेला आहे ते सर्व सर्वस्वी जे आपले लोकनेते गणेशजी नाईक साहेब यांच्या माध्यमातून तयार झालेलं आहे. आम्ही फक्त त्याच्या निमित्त आहोत, ग्रामस्थ आम्ही त्याच्या निमित्त आहोत. या आजच्या पाचव्या दिवशी गौरी विसर्जनाच्या वेळी ते गणपती विसर्जन होत आहेत, त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थांना शुभेच्छा देतो. कारण तलाव ह्या पहिल्याच वर्षी आपले झालेले तलाव आणि सर्वांनी याचं दहा दहा तारखेला म्हणजे दहाव्या दिवशी पण इथे लाभ घ्यावा या तलावाचा, कारण आज अजून कोणाला त्याचं तलावाचं माहिती नाही. हे प्रथमच वर्ष आहे. मी नाईक साहेबांना याचे धन्यवाद देईन, त्याचबरोबर संदीप नाईक साहेबांना धन्यवाद देईन, स संजीव नाईक साहेबांना धन्यवाद. आणि ग्रामस्थांनी ज्यांनी माझ्यासाठी पाठपुरावा करण्यासाठी ज्यांनी दररोज मी दररोज मला विषय काढायचे, तलाव कधी होईल तलाव कधी होईल, त्यांनाही मी सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
दोघं घे. बाप्पा मोरया रे मोरया मोरया मोरया. आर्यन तुझा अरे देव माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंतानंता, रघुनायक मागणे. जय जय रघुवीर समर्थ. मोरया मोरया निदान चाले, तुझीच सेवा करताय झाले, अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा. गणपती बाप्पा मोरया मोरया. जय जय मल्हार जय श्रीराम.
ढोलकी होती ना त्याच्याकडे.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मोरी.
चल खाली नको ना, हे आहे जाऊ खाली जाऊ बरोबर.
या अ, आज गणपती विसर्जनाचा दिवस आहे, शेवटचा दिवस आहे आणि मला वाटतं सगळीकडे उत्साहाचं वातावरण आहे. सगळी लोक एकदम हौशेने मौजेने आज गणपती बाप्पाचं विसर्जन करायला इकडे आलेले आहेत आणि अ, सर्व म्हणजे थोडा दुःख पण वाटते की बाप्पा आज चालले आहेत. थोडंसं सगळ्यांना अ, थोडेसे आता नाराज झाले आहेत आणि त्या नाराजगीमध्ये पण एक उत्साह आहे, चांगला आनंद आहे. उत्साहाचं वातावरण दिसतं सगळीकडे, आरत्या चालू आहेत सगळीकडं मस्तपैकी. आणि आपण आता ग बाप्पाला एकच प्रार्थना करूया की आपल्या गावातील म्हणा की सगळ्याकडेच एक अ, उत्साहाचं वातावरण पुढे याच्या पुढे सगळ्यांना राहू द्या, आरोग्यमय जीवन सगळ्यांचं अ, होऊ द्या, ही जी बाप्पाकडे एक प्रार्थना आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
मोरया, मोरया.
मंगल मूर्ती.
आभार मानायचे साहेबांचे आमचे.
बोला.
अ, साहेबांनी आज हा पहिला वर्ष आहे विसर्जनाचं आणि अ, आज या तलावाचं उद्घाटनही साहेबांच्या हस्ते झालेलं आहे. तर मी साहेबांचा मनापासून आभार मानतो की आमच्या बोनकोडे गावाला त्यांनी हा तलाव अ, दिला आहे. धन्यवाद. बोल.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती गेले गावाला, चैन पडेना.
पुढच्या वर्षी अरे गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा पुढच्या वर्षी गणपती बाप्पा गणपती चालले चैन पडेना. अरे गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा.
दोघं याच्यामध्येच.
हाय गाईस, आता मी आणि आम्ही सगळेजण पाच दिवसाचा गणपती बाप्पाचं विसर्जन करू आता झालेले आहोत. आणि तुम्ही आमच्या बोनकोडे गावाचा तलाव तर बघितलाच असेल, तो पूर्ण रेडी झालेला आहे. आणि जे पण जे सहकार्याने प्रतिनिधीने मदत केले त्यांचे त्यांचे खूप खूप आभार. आणि याचे पहिले पण त्यांनी गणपती बाप्पाचा विसर्जन करायला जे प्रतिनिधींनी मदत केली असेल त्यांचे पण खूप खूप आभार. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला त्या ब्लॉगला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. दादाजी बाय बाय.